नाव
हॅलो फ्रेंड्स.
हा हा मस्त करतो.
हाय.
यशदा यशदा
जा रहे हम पिकनिक मनाने, बर्थडे मनाने जा
युट्यूबर है.
स्नेहा वाघे
रहे.
स्नेहा वाघे काय?
स्नेहा वाघे.
एवढंच आहे फक्त.
हाय हाय
ए चल, असं कसं ब्लॉग बनवतोस? काहीतरी बोल ना. ब्लॉगर म्यूट आहे ब्लॉगर.
चिव घे तू हँड.
Hi guys, back to my YouTube channel. तर आज आलेली आहे मी कर्जतला. आमची फॅमिली ट्रिप निघाली आम- कर्जतला. असं म्हणजे बर्थडे सेलिब्रेशन आहे, तर ते बर्थडे सेलिब्रेशनसाठी आम्ही आलेलो आहोत कर्जतला फार्म हाऊसला. तर फार्म हाऊसचं नाव काय आहे यशदादा? कासा विल्ला. <laughs> फार्म हाऊसचं नाव कासा विल्ला आहे. तर आम्ही असे खूप एन्जॉय आणि जेवण वगैरे खूप छान आहे आणि फार्म हाऊस पण खूप मोठा आहे, थ्री बी एच के. आणि आता चला आपण एन्जॉय करणार आहोत, स्विमिंग करणार आहोत आणि संध्याकाळी बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. माझा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, लाईक करा आणि शेअर करा. हाय काय, हे माझे मामा आहेत. अंकल बोलतात सर्व यांना. आता आता खाली जाऊ ना पाठी. काय पाहिजे बायांना मन? जा नाचा वहिनी, नाचा जा ना.
हातावर करल हो, हातावर करल.
तिथे काय तिथे काय, चला चला एक आता काठीच घेते.
व्हिडिओ काढत होते. गाईज आता आम्ही फार्म हाऊसवर पोहोचलेलो आहोत. हे बघा, हे आमचं फार्म हाऊस आहे. आम्ही जस्ट पोहोचलो एक वाजता दुपारी. आता आम्ही एन्जॉय करणार आहोत, नॉट झोपणार.
मर मेले.
ह्या एवढूसा स्विमिंग पूल, याच्यात आपण राहू ना. हे काय मला ना हे
माझा
जेवलात का? नाही नाही जेवत आहेत, दारू पित आहे. Birthday girl
जेवतो तो घरी पण जेवतो, देते त्याला मी.
ओके वेटर वेटर आहेस का तू? आ द्यायला लागते ना. हम्म. कसं आहे जेवण आत्या? आता दिसत नाही काय. ए जेवण कसं आहे? कसं आहे जेवण? नाही. जेवण कसं आहे? बेसाय बेसाय. चुकोट चुकोट झालाय, चकोट झालाय, चकोट झालाय जेवण.
व्हिडिओ काढते व्हिडिओ.
अंकल
पोटावर आहे ना, बारीक येतोय, पोट बारीक होईल.
असंच करत राहा म्हणजे पोट बारीक होईल तुमचं. व्हिडिओ काढते.
समाधी घ्यायसारखं वाटतं.
मावशी
तुझी मावशी इथे आहे गुलाब. थांब, हे इकडे बघ. बोला.
व्हिडिओ काढते.
व्हिडिओ पाठवशील?
ए, कोणाला पकडलं?
हे गायज, तर आम्ही दिवसभर खूप अशी एन्जॉय केलेली आहे. तुम्ही तर बघितलाच आहात, आम्ही खूप एन्जॉय केली. आम्ही पोहलो वगैरे, आता ते सर्व पोहून वगैरे झालेलं आहे. आता आपली वेळ झाली आहे बर्थडे बर्थडे सेलिब्रेशनची. तर आता होणार आहे बर्थडे सेलिब्रेशन, ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला बघूया, बर्थडे सेलिब्रेशनची तयारी तिकडे चालू आहे, ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा गायज, सेलिब्रेशनची तयारी चालू आहे. आमचा चिकू, चिकू, चिकू.
वायर खतरनाक आहे.
चिकू ह्याच्याकडे जा, इसके पास जा.
अशीच थांबा.
हाँ, अभी प्रिंसेस लग रही है, क्वीन सॉरी.
ए मेरा आई को बघने दो.
मेरे आई को बघने दो.
Happy birthday.
और कितना बघेगा?
काढतोयस का तू?
हा.
नंतर
एक एक माझ्याकडे, एक माझ्याकडे.
फोडला, ते फोडला.
फोडला.
चुकून फुटला. ए साईड वाली पब्लिक जरा तू ते इकडे इकडे फोडायला ते पाठीमागे द्या इकडे दुसरं एक हाय जरा तुमच्या. काय माहिती कुठं गायब झाले.
दिवा मस्त आहे.
मामा तिथे दुसरं कोण आहे? तुम्ही तिथे फोडता.
अरे या.
व्हिडिओ करा.
डायरेक्शन दिलं ना, एक इकडे एक इकडे.
हे काय बसायला गेले का काय?
काय माहिती काय करताय. तन्मय दादा, व्हिडिओ काढा.
हा.
मला नाही
खराब करशील, खराब
तो खराब नाही फिरत.
दे त्यांच्याकडे फोटो दे.
घ्या, तुम्हीच फोडा. तर जोर लावायला लागतो ना, जोर लावायला लागतो ना खूप.
नाही, पहिलाच आपला नाही.
आपला नाही, आपला नाही.
म्हणून आपण लादी घेतली.
ए, चला बस.
ए बस बस, चला बस, झाले पाच.
हा, दुखायला लागला.
गाणं लाव रे बर्थडेचा.
ए, नेटवर्क नाही येते रे.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
काका कुठे आहेत?
दादा, व्हिडिओ.
व्हिडिओ कर.
लावू.
दादा, तू या साईडला फोड ना.
ए, चला चला चला, कॅन्डल विजतंय, चला लवकर.
घ्या, one two three start.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kaki, happy birthday to you,
God bless you.
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल.
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल.
ये मेरी है आरज़ू, happy birthday to you मामी.
Happy birthday to you. Happy birthday.
Shoot कोणाला बस ना, बस कर ना.
पाटलांचा बैलगाडा, पाटलांचा बैलगाडा.